राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे भाजपचे उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील विविध गावांना भेटी देत नागरिकांशी संवाद साधलाय. पाथर्डी हा जिरायत तालुका असून पावसाच्या पाण्यावर शेती अवलंबून आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना विविध संकटाला सामोरं जावं लागतं. शेतकऱ्यांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि दूधधंदा, शेती सिंचनाखाली आणण्यासाठी वांबोरी चारी टप्पा एक आणि दोन मार्गी लागावा यासाठी प्रयत्न केले. आता लवकरच टप्पा दोनचं काम सुरू होणार असून पाथर्डी तालुक्यातील तलाव भरण्याचं काम होणार आहे. वांबोरी टप्पा दोन पाथर्डी तालुक्यातील गावांसाठी वरदान ठरणार आहे. विकासाची कामे कोणी केली हे जनता ठरवणार आहे. या विधानसभा निवडणुकीत मी राहुरी तालुक्यातूनच मतांचं लीड घेऊन येणार आहे. तरी पाथर्डी तालुक्यातील जनतेनं विकास कामांना मतदान करावं. ज्येष्ठ नेते काशीनाथ लवांडे यांचे गावाबद्दल असलेली अस्मिता आणि गावाच्या विकासासाठी केलेलं काम कौतुकास्पद आहे. तिसगाव परिसरातील आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांनी मला पाठिंबा दिलाय. मी नेहमीच सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडविण्याचं काम केलंय, असं प्रतिपादन माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी केलं. राहुरी पाथर्डी नगर विधानसभा मतदारसंघातील महायुती भाजपचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांनी पाथर्डी तालुक्यातील तिसगाव परिसरातील गावभेट दरम्यान नागरिकांशी संवाद साधला. यावेळी ज्येष्ठ नेते काशीनाथ लवांडे, माजी सभापती संभाजी पालवे, अमोल आगासी, धोंडीभाऊ हजारे, महादेव नजन, शिवाजी सागर, अशोक घाडगे, प्रशांत अकोलकर, रमेश शिंदे, राजेंद्र अकोलकर, शहाजी पाठक, बंडू पाठक, अनिल गीते, विनायक पाठक, रावसाहेब वांडेकर, अरुण रायकर, कुशल भापसे, कानिफनाथ पाठक, सतीश पालवे, अक्षय पालवे, अमोल सातपुते, सुनील उमाप, माधव लोखंडे, अंबादास शिंदे, शरद खंडागळे, भाऊसाहेब शेलार, सुरेश शिरसाट, काकासाहेब शिंदे, भरत गारुडकर आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तिसगावला मोठी बाजारपेठ लाभली असून या परिसरातील पंचवीस गावं जोडली आहे. या गावांना गावपण देण्यासाठी माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्यासोबत राहण्याचं काम आपल्याला करायचंय. गरिबांच्या व्यथा समजून घेणारं नेतृत्व नगर जिल्ह्याला लाभलंय. त्यांच्या भोवतीच जिल्ह्याचं राजकारण फिरतंय. माजी मंत्री तनपुरे यांच्याकडे काम करण्याची कुवत नाही. मी गेली दहा वर्ष तनपुरेंसोबत राहिलो, मात्र त्यांनी कधीही फोन उचलला नाही. मी आजारी असताना साधं ढुंकूनही पाहिलं नाही. मात्र ज्याच्या विरोधात मी काम केलं ते मला दोनदा भेटायला आले. तिसगाव परिसरातील आंबेडकर चळवळीतील नागरिकांनी माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांना पाठिंबा दिलाय. या परिसरातून कर्डिले यांना मोठं मतधिक्य मिळेल. कर्डिले हे संघर्षशील नेतृत्व असून गोरगरिबांचे प्रश्न ते मार्गी लावत असतात, असं मत ज्येष्ठ नेते काशीनाथ लवांडे पाटील यांनी व्यक्त केलं. खंडोबावाडीचा पाण्याचा प्रश्न अत्यंत गंभीर होता. महिलांना पायपीट करीत डोक्यावर हंड्यानी पाणी आणावं लागत होतं. मात्र शिवाजीराव कर्डिले पहिल्यांदा आमदार झाले आणि त्यांनी पाण्याचा प्रश्न मार्गी लावला. यंदाची निवडणूक कर्डिले यांची नसून जनतेची आहे. विरोधातले पाच वर्ष कुठे असतात? निवडणूक आली की भूचत्रासारखं येतात. निम्म्या रात्री अडचणीच्या काळात आम्हाला देव आठवत नाही, मात्र कर्डिले आठवतात. आम्ही केव्हाही त्यांना फोन लावतो आणि प्रश्न मार्गी लावून घेतो, अशी भावना बंडू पाठक यांनी व्यक्त केली. तर माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी वांबोरी चारी टप्पा दोनच्या कामासाठी मोठ्या प्रमाणात निधी मंजूर करून आणला. यामुळे आमच्या भागातील तलाव भरणार आहे आणि शेतकऱ्यांची शेती सिंचनाखाली येणार आहे. करंजी परिसरात mini M I D C उभी करावी, जेणेकरून बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध होईल. शिवाजीराव कर्डिले यांच्याकडे जाण्यासाठी कुठल्याही नागरिकाला मध्यस्थीची गरज पडत नाही, असं मत माजी सभापती बाळासाहेब अकोलकर यांनी व्यक्त केलं. प्रतिनिधी Jaid Shaikh, news today twenty four, Pathardi, Ahmednagar.